या तारखेपासून मान्सून पाऊस महाराष्ट्रातून निरोप घेणार. तर गेल्या महिन्यातील राज्यातील अनेक ठिकाणी पावसाने रौद्ररूप धारण केलं आणि अतिवृष्टी झाल्यामुळे शेती पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. दरम्यान ऑक्टोबर महिना सुरू झाल्यापासून नागरिकांना दिलासा मिळालेला आहे. सध्या पावसाने विश्रांती घेतली असून आता महाराष्ट्रात मान्सूनच्या परतीच्या पावसाची तारीख खात्याकडून जाहीर करण्यात आलेली आहे. 8 ऑक्टोबरपासून राज्यातून परतीच्या पावसाला सुरुवात होणार आहे. त्यानंतर पुढच्या काही दिवसातच संपूर्ण राज्यातून मान्सून निघून जाईल. तर 2 ते 7 ऑक्टोबर दरम्यान विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या दरम्यान प्रामुख्याने मेघगर्जनेसह राहील आणि दुपारनंतर पाऊस पडेल. वादळी पावसाची सर्वाधिक शक्यता विदर्भात राहिलेली आहे. काढणी केलेली पिके पाऊस आणि वाऱ्यापासून सुरक्षित ठेवावीत असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आले आहे. राज्यात 7 ऑक्टोबर 2025पासून हवामान स्थिर होण्यास सुरुवात होईल आणि सुमारे 8 ऑक्टोबर 2025पासून मान्सून राज्यातून निरोप घेईल. त्यानंतर पुढच्या काही दिवसातच संपूर्ण राज्यातून मान्सून निरोप घेईल अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे.